Satara जिल्ह्यातील लिंब गावामध्ये असलेल्या 12 मोटेच्या विहिरीजवळ मी सध्या आहे. खरं तर ही तीच विहीर आहे ज्या विहिरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरचा बहुचर्चित असा जो छावा सिनेमा येतोय त्या सिनेमामधला अत्यंत महत्त्वाचा सीन याच विहिरीच्या आतमध्ये त्याचं शुटिंग झालेलं आहे. खरं तर या विहिरीला तब्बल 300 वर्षाचा इतिहास आहे, कारण छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र थोरले शाहू महाराज यांच्या कालखंडामध्ये ही विहीर बांधण्यात आली होती. तुम्हाला समोरच्या बाजूला अतिशय सुंदर असा पायऱ्यांचा मार्ग दिसत असेल. या पायऱ्यांनी खाली गेल्यावर जिथे पायऱ्यांचा मार्ग संपतोय त्याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरच्या छावा सिनेमामधला तुम्ही जर ट्रेलर पाहिला असेल ना, तर सुरुवातीला shambhuraje महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक घालतायत तो जो सीन होता ना, तो याच विहिरीवरती शूट करण्यात आलेला आहे. या विहिरीमध्ये समोरून तो मार्ग आहेच आणि त्याचसोबत या बाजूला तख्ताची जागा आहे, त्याच्या मागच्या बाजूने आणखी एक छोटासा मार्ग आहे जिथून आपण या विहिरीच्या आतमध्ये महालासारखी रचना असलेला एक जुना सज्ज आहे तिथपर्यंत पोहोचू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विहिरीचा जो आकार आहे तो अष्टकोनी आकार आहे, वरतून पाहिल्यावर आपल्या सहज लक्षात येतो. तर आता आपण पलीकडच्या बाजूने जो पायऱ्यांचा मार्ग आहे त्या पायऱ्यांनी या विहिरीच्या आतमध्ये उतरूयात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक असाच छोटासा मार्ग आहे जिथून आपण त्या सज्जामध्ये उतरू शकतो. आणि या बाजूने जो मुख्य पायऱ्यांचा मार्ग आहे, तर आता आपण त्या पायऱ्यांच्या मार्गानं आतमध्ये उतरूयात. या विहिरीवरती 15 मोटा लावण्याची जागा आहे, परंतु प्रत्यक्षात 12 मोटा या ठिकाणी चालायच्या, म्हणून या विहिरीला 12 मोटांची विहीर असं नाव पडलं असावं. फार सुंदर बांधकाम आहे. इथून आपण पाहू शकता हा जो विहिरीत उतरण्याचा पायऱ्यांचा मार्ग आहे तो आपल्याला इथूनच पाहायला मिळतोय. आणि हीच ती जागा आहे जिथे छावा सिनेमामधला तो एक सीन, त्याचं शूटिंग इथं झालं होतं. खरं तर त्या सीनमध्ये महादेवाची जी पिंड दाखवलेली आहे ती खरं तर या ठिकाणी अस्तित्वात नाहीये, ती फक्त सिनेमापुरती, त्या एका शूटिंगपुरतीच या ठिकाणी बसवण्यात आलेली होती. आणि त्यामुळे तुम्हाला बाकीचं जर इथलं सगळं बांधकाम तुम्ही जर पाहिलं ना तर ते अगदी त्या सीनमध्ये जे दाखवले ते तुम्हाला इथं आहे तसंच पाहायला मिळतंय. फक्त ती महादेवाची जी पिंड आहे ती तुम्हाला इथं पाहायला मिळणार नाही.
महाराष्ट्रातील वास्तुशिल्पकलेचं सर्वोत्तम उदाहरण असलेली ही बारामोटीची विहीर एकदा नक्की पहा, कारण Satara शहरापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावरती असलेल्या या विहिरीला तब्बल 300 वर्षांचा इतिहास लाभला आहे. जगप्रसिद्ध अशा छावा सिनेमातला हा सर्वोत्तम सीन याच ठिकाणी चित्रित झाला आहे. सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे या विहिरीच्या आतमध्ये राजवाड्यासारखं सुंदर बांधकाम असलेला एक महाल पाहायला मिळतो. आश्चर्य वाटावं इतकं सुंदर बांधकाम असलेली ही 300 वर्षापूर्वीची विहीर म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक सुंदर पाऊल खुणाच. बारामोटीची विहीर पाहून आम्ही निघालो साताऱ्यातील वाई तालुक्यात असलेल्या मेनवली या छोट्याशा गावामध्ये. याच ठिकाणी छावा सिनेमातील सगळ्यात महत्त्वाच्या सीनचं चित्रीकरण करण्यात आलं होतं. Satara जिल्ह्यातल्या वाईपासून जवळ असलेल्या मेनवली या गावामधल्या कृष्णा नदीच्या काठावरती मी सध्या आहे आणि माझ्या पाठीमागे हा जो नदी घाट तुम्हाला दिसतोय ना, याच ठिकाणी बहुचर्चित अशा छावा सिनेमामधला एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग, तो म्हणजे शंभूराजांची कैद, तो जो काही प्रसंग होता ना तो याच ठिकाणी चित्रित करण्यात आलेला आहे. तुम्हाला माझ्या पाठीमागच्या बाजूला हा सुंदर असा नदी घाट पाहायला मिळेल. या बाजूची भक्कम अशी तटबंदी दिसते. मागं फार सुंदर अशी मंदिर आहेत आणि तिथल्याच एका मंदिराच्या समोर चिमाजी आप्पांनी वसईच्या लढाईमध्ये पोर्तुगीजांकडून जिंकलेली एक फार भली मोठी पंचधातूची आपल्याला एक घंटा सुद्धा पाहायला मिळते, ती सुद्धा आपण थोड्या वेळात पाहूयात. तर हाच तो नदीघाट आहे जिथे छत्रपती संभाजी महाराज यांना कैद करतानाचा छावा सिनेमामधला जो काही सीन होता ना तो याच परिसरामध्ये त्याचं शुटिंग झालेलं होतं.
आजपर्यंत वेगवेगळ्या भाषांमधल्या 300 पेक्षा जास्त चित्रपटांची शुटिंग झालेला हा कृष्णा नदीचा घाट खरोखर पाहण्यासारखा आहे. नदीच्या काठावर असलेल्या या मंदिराच्या समोर दिसणारी ही पंचधातूची घंटा चिमाजी आप्पांनी वसईच्या लढाईमध्ये जिंकली होती. छावा सिनेमातील छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरात मुकर्रब खान कशा पद्धतीनं कैद करतो तो सगळा प्रसंग याच जागेवर चित्रित करण्यात आला होता. जवळपास 5000च्या मोगल सैन्याशी shambhuraje एकटे लढताना याच जागेवरती दाखवण्यात आले आहे. मित्रांनो, छावा सिनेमामध्ये जी औरंगजेबाची छावणी दाखवली आहे त्याचं सगळं शुटिंग Satara जिल्ह्यामध्येच धोम धरणाच्या परिसरात झालं आहे. त्याचसोबत शंभूराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं सगळं शुटिंग पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात असलेल्या जुन्या राजवाड्यात झालं आहे.